देश के गृह तथा सहकारिता मंत्री आदरणीय श्री अमित भाई शाह जी की प्रमुख उपस्थिति के हो रहे संयुक्त राष्ट्र संगठन द्वारा घोषित अंतर्राष्ट्रीय सहकार वर्ष दो हज़ार पच्चीस के शुभारंभ समारोह के लिए उपस्थित केंद्रीय सहकारिता राज्य मंत्री मुरलीधर जी मोहोळ, महाराष्ट्र के सम्माननीय उप मुख्यमंत्री तथा मेरे सहयोगी एकनाथ राव शिंदे जी, राज्य के सहकार मंत्री बाबा साहेब पाटिल, राज्य के रा-, सहकार राज्य मंत्री डॉक्टर पंकज जी भोयर, भारत सरकार के सहकार सचिव डॉक्टर आशीष भूटानी जी, राज्य के सहकार विभाग के अपर मुख्य सचिव डॉक्टर राजगोपाल देव देवराज जी, उपस्थित सम्माननीय संसदगण, राज्य मंत्रिमंडल तथा विधानमंडल के सभी सहयोगी, देश के विभिन्न राज्य तथा महाराष्ट्र के विभिन्न जिलों से पधारे सहकारिता संस्थाओं के सभी हमारे पदाधिकारी, कार्यकर्ता, सहकार के क्षेत्र से जुड़े सभी मेरे भाई बहनों, युवा साथियों का सबसे पहले तहे दिल से स्वागत करता हूं, सभी को धन्यवाद देता हूं. अंतर्राष्ट्रीय सहकार वर्ष दो हज़ार पच्चीस शुभारंभ के अवसर पर ढेर सारी शुभकामनाएं भी देता हूं. देश के पहले सहकार मंत्री अमित शाह जी के नेतृत्व तथा प्रमुख उपस्थिति में विश्व के पहले अंतर्राष्ट्रीय सहकार वर्ष का शुभारंभ आज हो रहा है और यह समारोह सहकारिता की काशी, सहकारिता की पंढरी महाराष्ट्र में हो रहा है. हमें मार्गदर्शन करने के लिए आदरणीय अमित भाई खुद हमारे बीच में उपस्थित है. हम सभी के लिए खुशी के साथ साथ यह बड़े गर्व और गौरव की बात है कि हमें यह गौरव प्रदान करने के लिए मैं अमित भाई का तहे दिल से शुक्रिया अदा करना चाहता हूं, उन्हें धन्यवाद देना चाहता हूं. महाराष्ट्र के तेरह करोड़ लोग और सौ से ज़्यादा अधिक वर्षों से विरासत प्राप्त महाराष्ट्र के सहकारिता क्षेत्र की ओर से उनका स्नेहपूर्ण स्वागत करता हूं. अमित भाईंना गुजराती, हिंदी इतकंच चांगलं मराठी येतं, त्यामुळं आता आपले महाराष्ट्राची भाषा मराठीमध्ये बोलतो. आदरणीय अमित भाईंना गुजरात आणि देशाच्या सहकार क्षेत्रातला तसं बघितलं तर अतिशय प्रदीर्घ आणि समृद्ध अशा प्रकारचा अनुभव आहे. किती लोकांना माहिती आहे मला माहिती नाही, परंतु अमित भाईंची सासूरवाडी आपल्या कोल्हापूरची आहे आणि त्याच्यामुळे महाराष्ट्राच्या सहकार क्षेत्राशी त्यांची अतिशय जवळ अशा प्रकारची ओळख आहे.
त्यांना आणि आपल्या सर्वांना माहिती आहे की महाराष्ट्रात विकासात विशेषतः ग्रामीण महाराष्ट्राच्या राजकीय, सामाजिक, शैक्षणिक आणि आर्थिक, औद्योगिक, सांस्कृतिक प्रगतीमध्ये ह्या सहकार क्षेत्रांनी नेहमीच महत्त्वाचे आणि सर्वात मोठे योगदान दिलेले आहे. आज जरी आपण दोन हजार पंचवीसमध्ये असलो तरी पद्मश्री विखे पाटील, ज्यांनी पहिला सहकारी साखर कारखाना आपल्या महाराष्ट्रामध्ये प्रवरानगरला काढला, धनंजयराव गाडगीळ असतील, वैकुंठभाई मेहता असतील, कितीतरी जुन्या जाणत्या नेत्यांची नावं घेता येतील की त्यांनी खऱ्या अर्थाने सहकार चळवळ तुमच्या माझ्या महाराष्ट्रामध्ये वाढवली, रुजवली, ती फोफावली. त्याच्यानंतरच्या अनेक राजकीय नेत्यांनी त्याला मनापासून साथ दिली आणि त्याच्यामुळं आज देशाचा विचार करता महाराष्ट्र आणि गुजरातमध्ये ही सहकार चळवळ मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी वाढलेलं चित्र आपल्याला बघायला मिळेल. काही काही बाबतीमध्ये थोडंसं काही एखादी सहकारी संस्था थोडी चुकीचं काही वागली की तिला गालबोट लागतं आणि सगळ्यांना त्या बाबतीमध्ये दोषी धरलं जातं. वास्तविक काही पाची बोटं सारखी नसतात. आम्ही तर सतत प्रयत्न करत असतो की बाबा ही सहकार चळवळ अतिशय पारदर्शक, स्वच्छ पद्धतीनं पुढे जावी. ह्या सहकारी चळवळीच्या माध्यमातून ग्रामीण भागामध्ये, शहरी भागामध्ये आर्थिक सुबत्ता नांदावी. वेगवेगळ्या सोसायटीच्या निमित्तानं सभासदांना त्यांचा न्याय हक्क त्या ठिकाणी मिळावा. आज महाराष्ट्रात जो विकास दिसून येतो त्यात सहकाराचं योगदान फार मोठं आहे. सहकार चळवळीच्या शिवाय हा विकास अशक्य होता असं माझं स्वतःचं मत आहे. सहकार क्षेत्राची ही ताकद ओळखून या क्षेत्रामध्ये सहजता, सुलभता, अधिक पारदर्शकता आणण्यासाठी आणि सहकार चळवळीला अधिक बळकटी देण्यासाठी आदरणीय प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी साहेबांनी त्यांच्या नेतृत्वाखाली सहा जुलै दोन हजार एकवीसमध्ये केंद्रात पहिल्यांदा सहकार मंत्रालय स्थापन करण्यात आलं आणि सहकारातून समृद्धीची ही जबाबदारी माननीय आदरणीय अमित भाईंच्या सक्षम खांद्यावर देण्यात आली. मला आनंद आहे, तसाच अभिमान देखील आहे. माननीय अमित भाईंच्या सक्षम नेतृत्वाखाली गेल्या तीन वर्षामध्ये केंद्रीय सहकार मंत्रालयाने अपेक्षेपेक्षा खूप चांगलं काम केलंय. देशाच्या सहकार क्षेत्राला एक आंतरराष्ट्रीय ओळख देण्यात आणि जागतिक आव्हानांना सामोरं जाण्यासाठी सक्षम बनवण्यात ते चांगल्यापैकी यशस्वी ठरलेले आहेत. सहकाराच्या माध्यमातून आपल्या देशातले शेतकरी, कष्टकरी, महिला, व्यापारी आणि उद्योजक यांना एकत्र आणण्यामध्ये समाजातल्या दुर्बल, वंचित, उपेक्षित घटकांच्या जीवनामध्ये सकारात्मक बदल घडवण्याचा त्यांनी प्रयत्न केला. त्यासाठी केंद्रीय सहकार विभागाने अनेक क्रांतिकारी निर्णय घेतले. त्याचे प्रत्यक्ष अप्रत्यक्ष चांगले परिणाम आता दिसू लागलेले आहेत. मला आठवतंय, मी देखील माझी राजकीय जीवनाची सुरुवात सहकारातनं झाली. जवळपास पस्तीस वर्ष महाराष्ट्राच्या समाजकारणात, राजकारणामध्ये काम करणारा मी एक कार्यकर्ता. मला आठवतंय, गेले पंचवीस वर्ष आम्ही सगळेजण सहकारी साखर कारखानदारीवर इन्कम टॅक्स लागलेला होता आणि काही हजार कोटी रुपये तो इन्कम टॅक्स लागलेला होता. मित्रांनो, आम्ही सगळेजण अनेक सव त्या ठिकाणी अर्थमंत्र्यांकडे गेलो, अनेकदा अनेक पंतप्रधानांना आम्ही भेटलो आणि त्याच्यामध्ये स्वर्गीय प्रणव मुखर्जी असतील, जॉर्ज फर्नांडिस असतील, त्याच्यामध्ये अनेक त्यामध्ये अनेक जणांना भेटत असताना ए के अँथोनी असतील, त्या संदर्भामध्ये खूप जणांना आम्ही भेटलो. सगळे सांगायचे की बाबा हे तुमच्यावर चुकीचं झालेलं आहे, आपण काढून टाकू, परंतु कुणालाही ते काढता आलं नाही. आम्हाला स्टे मिळायचा पण ती टांगती तलवार आमच्या डोक्यावरची जात नव्हती. मी अतिशयोक्ती करत नाही. नंतरच्या काळामध्ये मोदी साहेबांच्या नेतृत्वाखालचं एन डी एचं सरकार आलं आणि अमित भाईंना जाऊन सगळेजण भेटले. त्यांना थोडी बहुत माहिती होती, कारण गुजरातमध्ये पण तो प्रश्न होता. अमित भाईंनी लक्ष घातलं आणि कायमचं तुमच्या माझ्या देशातल्या शेतकऱ्यांच्या डोक्यावरचं साखर कारखान्यांवरचं दहा हजार कोटी रुपयाचं इन्कम टॅक्सचं कायमचं दुखणं दूर करण्याचं काम केलं. हे सहजासहजी कुणी करू शकत नाही. त्याच्यामध्ये त्या व्यक्तीमध्ये धमक असावी लागते, ताकद असावी लागते आणि हा प्रश्न धसास न्यायचाच अशा प्रकारचा एक निर्णय त्यांनी घेतला आणि त्याच्यातनं खूप मोठं समाधान महाराष्ट्रातल्या माझ्या शेतकऱ्यांना मिळालं आणि तसंच भारतातल्या देखील शेतकऱ्यांना त्या ठिकाणी मिळालं. माननीय अमित भाईंच्या पुढाकाराने प्रयत्नांमुळं गेल्या वर्षीच्या शेवटी पंचवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीसला दिल्लीतल्या भारत मंडपम येथे जागतिक सहकारी परिषद आयोजित करण्यात आलेली होती. माननीय पंतप्रधानांनी त्या परिषदेचं उद्घाटन करताना देशातल्या सहकार चळवळीची पुढची दिशा अधिक स्पष्ट केली. त्याच्या छोट्या तुम्ही डॉक्युमेंटरी पण आत्ता बघितल्या. दोन हजार पंचवीस हे वर्ष आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष म्हणून साजरं करण्याचा आणि सहकाराची विकास गंगा आपल्या देशातल्या प्रत्येक गाव, शहर, घर, व्यक्तीपर्यंत नेण्याचा संकल्प करण्यात आलेला आहे. आज आंतरराष्ट्रीय सहकार वर्षाचा होत असलेला शुभारंभ त्याच दिशेने पडलेला एक आश्वासक पाऊल आहे असं मला वाटतं. आंतरराष्ट्रीय सहकार वर्षाच्या माध्यमातून जगभरातल्या शेतकरी, कष्टकरी, महिला आणि सहकार चळवळीतल्या कार्यकर्त्यांना एका व्यासपीठावर आणणं, त्यांच्यात संवाद आणि सहकार्याची भावना निर्माण करणं, सहकारी संस्थांच्या पदाधिकारी, कार्यकर्ते, कर्मचाऱ्यांना प्रशिक्षण करणं, प्रशिक्षित करणं, मार्गदर्शन करणं असे अनेक उपक्रम आपण या माध्यमातून घेत आहोत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे सहकार चळवळीला पुढे नेण्यासाठी कुशल प्रशिक्षित मनुष्यबळ निर्माण करण्यावर आपला सर्वाधिक भर राहणार आहे. यातून युवकांना पण मोठ्या प्रमाणावर रोजगार, स्वयंरोजगाराची संधी निर्माण होईल याबद्दल मला तिळमात्र शंका वाटत नाही. आपल्याला इथून पुढे नव्या पिढीला देखील ह्या सहकारामध्ये खऱ्या अर्थाने सामावून घ्यायचं आहे. पुढच्या दोन तीन वर्षात देशातील प्रत्येक गावात सहकारी संस्था स्थापन व्हावी. एकही गाव सहकाराच्या फायद्यांपासून वंचित राहणार नाही, हा आदरणीय अमितभाईंचा निर्धार आहे. त्यांचं ते ध्येय पूर्ण करण्यासाठी महाराष्ट्र सरकार आणि राज्यातलं सहकार चळवळ आपलं पूर्ण योगदान देईल असा विश्वास मी आपल्या सर्वांच्या साक्षीनं आदरणीय अमितभाईंना देतो. माननीय केंद्रीय सहकार मंत्र्यांच्या पुढाकाराने आंतरराष्ट्रीय दर्जाचे सहकार विद्यापीठ स्थापन केले जाणार आहे. या विद्यापीठाचा फायदा महाराष्ट्रासह देशातील सर्व तरुणांना आणि सहकार क्षेत्राला होईल. आदरणीय अमितभाईंना माहीत असेल की महाराष्ट्र हे सहकार क्षेत्रात आघाडीचं राज्य आहे. महाराष्ट्राच्या सहकारी चळवळीला शंभर वर्षाहून अधिक काळाची एक गौरवशाली इतिहास आहे, परंपरा आहे. आज मितीला राज्यात दोन लाख अठरा हजारहून अधिक सहकारी संस्था विविध स्वरूपात काम करतायत. येत्या काळात आपल्याला ही चळवळ अधिक पुढे न्यायची आहे. सहकार क्षेत्रातील माझ्या बंधू भगिनींनी आणि कार्यकर्ता मित्रांना आव्हान करतो आहे की आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेब, आदरणीय केंद्रीय सहकार मंत्री अमितभाईंनी येणाऱ्या काळात सहकार क्षेत्राच्या संदर्भात अनेक महत्त्वाचे निर्णय घेतलेत. त्यांच्या नेतृत्वाखाली राज्याच्या, देशाच्या सहकार क्षेत्रात येणाऱ्या काळात आमूलाग्र बदल अपेक्षित आहे. या अमूल बदलांना सामोरं जात असताना महाराष्ट्राच्या सहकार क्षेत्रात त्यांचा फायदा उंचवण्यासाठी तयारीनं राहिलं पाहिजे. पुढच्या तीन वर्षात दोन लाख नवीन प्राथमिक कृषी पतसंस्था पी एस सी निर्माण व्हाव्यात असा प्रयत्न आहे. त्यामुळं आपल्या देशात एकही गाव असं नसेल की जिथं सहकारी संस्था नसेल. या पतसंस्थांना आधुनिक आर्थिकदृष्ट्या सक्षम बनवण्यात केंद्रीय सहकार मंत्रालयाच्या माध्यमातून अनेक प्रयत्न केले जाणार आहेत. नॅशनल कोऑपरेटिव्ह एक्सपोर्ट लिमिटेड तसंच नॅशनल कोऑपरेटिव्ह ऑर्गनाइज लिमिटेड आणि भारतीय बीज सहकारी समिती लिमिटेड या रा-, राष्ट्रीय स्तरावरती नव्या सहकारी संस्था स्थापन होत आहेत. त्यांच्यामुळे राज्यातल्या, देशातल्या शेतकऱ्यांना देशांतर्गत तसंच परदेशी अशा दोन्ही बाजारपेठांमध्ये संधी मिळणार आहे. यातून राज्यातला शेतकरी जागतिक बाजारपेठेमध्ये आपलं स्थान, अस्तित्व निर्माण करेल, जागतिक आव्हानांना यशस्वीपणे सामोरं जाईल. स्वातंत्र्यानंतरच्या गेल्या पंच्याहत्तर वर्षात देशाने मोठी प्रगती केली. देशाने दुधाची श्वेतक्रांती केली, त्यात अमूल आणि गुजरातने अतिशय प्रमुख भूमिका बजावली. मत्स्योद्योगाच्या क्षेत्रामध्ये नीलक्रांती आपण घडवली, त्यातून अन्नधान्याच्या बाबतीत स्वयंपूर्णता आणण्यात आपण यशस्वी झालो. या पुढचा काळ हा सहकार क्रांतीचा असणार आहे आणि त्याच्यातून औद्योगिक, आर्थिक, सामाजिक, सांस्कृतिक सर्वांगीण क्रांतीचं उद्दिष्ट हे आपल्याला सर्वांना पूर्ण करायचं आहे. येणाऱ्या काळात महाराष्ट्रात देखील प्रत्येक गाव, प्रत्येक शहर, प्रत्येक घर आणि प्रत्येक व्यक्ती कुठल्या ना कुठल्या सहकारी संस्थेशी जोडली जाईल. त्यातून प्रत्येकाच्या आर्थिक आणि सामाजिक उन्नतीचा मार्ग प्रशस्त होईल असा विश्वास मी सहकार मंत्र्यांच्या साक्षीनं व्यक्त करतो. आपण सर्वजण अमितभाईंचे विचार मार्गदर्शन ऐकण्यास उत्सुक आहात याची मला जाणीव आहे. आदरणीय अमितभाईंचं तसंच आमचे मुरलीधर मोहोळजींचं आणि डॉक्टर आशिष भुतानीजींचं, बाहेरनं आलेल्या सर्व मान्यवरांचं मी मनापासून आभार मानतो. देशाच्या सहकार चळवळीला पुढे नेण्यात महाराष्ट्र प्रमुख भूमिका पार पाडेलच असा विश्वास व्यक्त करतो. आणि महायुतीचं सरकार, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे, त्याचबरोबर बाबासाहेब पाटील, डॉक्टर भोयर ह्या सगळ्या आमच्या सहकाऱ्यांच्या मदतीनं आपल्या राज्यामध्ये देखील सहकारामध्ये ह्या एकंदरीत पुढच्या वाटचालीत अधिक सक्षमपणे पुढे जाण्याचा प्रयत्न हे महायुतीचं सरकार करेल. आणि हे करत असताना देशामध्ये पहिला क्रमांक सहकाराच्या बाबतीमध्ये महाराष्ट्राचा राहील अशा पद्धतीचाही प्रयत्न आमच्या सगळ्यांचा राहील अशा प्रकारची खात्री व्यक्त करतो आणि आंतरराष्ट्रीय सहकारी वर्षाच्या सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सहकार.